साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
लांडे साहेब आगे बढ़ो, आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा.
हम तुम्हारे। विजय असो. विजय असो. विजय असो.
लांडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लांडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माझा समाज जागा झालाय हो.
D J Bhushan.
माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचं कोण, आता उडलाय वैऱ्याचं कोण. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. माझ्या क्रांतीवीरांचा होत जगात गाजावाजा, रक्त तीळ तीळ आटवून सारे सुखात ठेवले प्रजा. घेऊन हाती क्रांतीची ज्योत, घेऊन हाती क्रांतीची ज्योत, अन्यायावर कराया मात. आता सर्वांचा जमलाय मेळ, आता सर्वांचा जमलाय मेळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, हे राघूचं आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ.
D J Bhushan.
घर आमची कुडा मातीची, कवले गावात छपरावरती. सेना मातीचे सारवण घरी, अवलंबून निसर्गावरती. यारे सारे हातात हात, यारे सारे हातात हात, यारे सारे बापात लेक. आदिवाशांचं दाखवूया बळ, आदिवाशांचं दाखवूया बळ. हे आलंय आदिवासी आमचं आलंय आदिवासी वादळ, हे गलब्यात आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. जल जमीन जंगल आमची पूर्वजांची आहे निशाणी. आता कुठवर करायचे सहन, खूप झाली मेहरबानी. आता ठोकून छाती पिळवून मिशी, ठोकून छाती पिळवून मिशी, पळवून लावू वैऱ्या विदेशी. आता काढू नका आमची कळ, आता काढू नका आमची कळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, काळू पिकाचं आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. रोहित बांगरचं एकच म्हणणं, सारे संघटित व्हारे. आता घुमू दे चोहीकडे आमचं आदिवासी वादळ. नका समजू तुम्ही आम्हा कमजोर, एकत्र आली सारी पोर. तुमची उडवाया तारंबळ, तुमची उडवाया तारंबळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय ठाकूरचं आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. माझा समाज जागा झाला.
आपण होलसेल भाव ठरवून असेल. हे बघा, या ठिकाणी आम्ही खर तर चलो आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. आम्ही तुमच्याकडे सगळं आम्हाला होलसेल भावामध्ये फक्त आम्ही सगळे तुमच्याकडे माल देऊ. आम्ही राऊंड मारून येतो, तुम्हाला होलसेल भावात द्या. तुम्ही सगळे त्यांनी घेणे.
आलो आहोत.
हा? हो, ठीक ठीक आहे.
माईक
पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो.
माईक पुढे, माईक.
लोकांना सगळेजण घेतले दोनशे भावामध्ये पाचशे रुपये किलो. दहा वीस रुपये कमी द्या साहेबांनी बोला, आम्ही साहेबांच्या शब्दापुढे आम्ही जाणार पण नाही.
डायरेक्ट बोला तुम्ही. तुम्ही बोला डायरेक्ट. हा, हेच हे एक दुकान, ते एक दुकान. हा, हेच.
आज नाही.
अरे बघा, हे बोंबील आपण बाजारामध्ये घेतलं तर आता काय भाव आहे तिकडे?
सहाशे रुपये.
सहाशे.
सहाशे रुपये भाव आहे. तर हे सहाशे रुपये भाव बोंबील आहेत. तर शेठ आम्हाला आमचं म्हणणं असं आहे, आम्ही सगळे इथे जर घेतले तर आम्हाला काय भाव आहे?
पाचशे रुपये किलो देऊ, शंभर रुपये किलो.
ते पाचशे रुपये म्हणतात तर हा?
हो, ऐका ना, व्यापारी कोण आहे तो? हा हा मी मी ना व्यापारी हे काय
हॅलो,
बोला ना, बोला ना, बोला ना.
मालक आहेत आता, नका टेन्शन घेऊ. मालक आहेत.
ऐक ऐका, हे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला एक शंभर रुपयाने कमी.
बोला बोला.
तुम्ही काय म्हणतो शेठ, तुम्ही म्हणता ना तर अजून पन्नास कमी करा.
साहेबांचा मान आहे, साहेब ते बोलतील पूर्व दिशा, बस. साहेब जे बोलतील ते पूर्व दिशा, बस तुमच्या.
चला साडेचार. हा म्हणजे बा हा
आम्हाला द्यायला चला. आम्हाला द्यायला
माल यो नाही देणार बाबा, यो माल देणार नाही, याच्यापेक्षा मोठा माल देईल, याच्यापेक्षा
याच्यापेक्षा हा चांगला माल देऊ.
मग आता हेच द्या म्हणा मग
चांगला माल देईल.
आपल्याला दुसऱ्या दुकान आपल्या तिथे काय हा बरं हे काय
यो बारीक माल आहे, यो बारीक माल आहे, यो घ्या, यो माल दिल, यो मोठा माल देईल.
मोठा माल देतात, टेन्शन नाही घ्यायचं.
खरंच घे सुरुवात कोण सुरुवात कोण सुरुवात करताय?
साहेबांच्या शब्दापुढे आम्ही जाणार नाही.
थोडस तुम्हाला सांगतोय, तुम्ही जर जाडा माल घ्याल तर त्याचा वास मारणार आहे.
याच्या पोटामध्ये किडी
हा जर माल घेतला तर याचा वास मारणार नाही, याचा खाताने वास येणार नाही.
बस,
एवढे.
मालाची गॅरंटी देतो, काय टेन्शन घेऊ नका.
आणि मग ठरवून घ्या, हे हे कसं येणार? मांदेर किती मांदेर शेठ आपल्यासाठी कमी करायचं.
माझी काय नाही, अडीचशे रुपये किलो साहेब तुमच्यासाठी. अडीचशे रुपये, चारशे रुपये किलो पण मध्ये शंभर रुपये हवे.
बोला बोला बोला.
तुम्ही अडीचशे म्हणता ना, आम्हाला दोनशे द्या.
पूर्व दिशा साहेब बोला ते पूर्व दिशा.
चला दोनशे रुपये नाही.
दोनशे रुपये मांदेले, दोनशे रुपये मांदेले,
दोनशे रुपये किलो.
हो ना, ऐका ना.
दोनशे रुपये मान.
हो ठीक आहे.
दोनशे रुपये किलो
लय मागे हो.
मुशी मागे, मुशी माल मागे तर बदल भेटेल.
आम्ही कोणी घेत आम्ही आम्ही घेतच नाही.
ऐसा तुमचे लोक नाही घेणार.
नाही घेत, हे जमत
सुकट ही सुकट
डोमेल का डोमेली?
डोमिली
हा, सुकाट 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 सुकाट
डोमिली
सुकट कशी आहे सुकट?
सुकाट.
सुपर सहाशे रुपये किलो साहेब. तपास करा, भाव करा, नंतर द्या मला पैसे. आता नाही बोलत का साहेब हे म्हणतो शंभर वाजा फक्त आता नाही. तुम्ही तपास करा कुठं पण, काय भावचा भावामध्ये काय बिघड पण.
शंभर वाजा, शंभर वाजा.
मोठी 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 आणखी तीनशे रुपये. ती दिलेली आम्हाला साहेबांना गेले तुम्हाला, ते तुम्हाला भेटणार.
सगळं कमी करायला पाहिजे.
ही डोमिली. हे बघा, बोंबील घ्या, साडेचारशे सांगितले.
हे बघा सहाशे तर बोंबील आपली साडेचारशे ना, दीडशे रुपये.
डोमेली कशी आहे? सहाशेचं बोंबील साडेचारशेला.
तुम्ही मोठा घ्या, बारीक घ्या, कोणता घ्या,
हा
सुकट किती सांगता सुकट?
तुम्हाला जो पटेल तो घ्या, दोन कमी करू. आता बोंबील त्यांनी सहाशे
मला अर्धा
हे अर्धा किलो सुरुवात कर,
आपल्याला साडेचारशे ते अर्धा किलो.
अर्धा किलो बोंबील, हे अर्धा किलो बोंबील.
हे अर्धा किलो,
कुठल्या तुम्ही?
मी कोराली
तुम्ही आमच्याच ग्रुप झाला का?
हा, आता तुमच्यामुळे त्यांचा पण फायदा आला.
कोराली वा वा
आमच्यामुळे तुमचा काय झाला?
हे अर्धा किलो.
सहाशे रुपये किलो भाव.
साहेबांमुळे गावाल्यांचा पण फायदा झाला. हे अर्धा किलो,
किती अर्धा किलो दे मला.
तुम्ही बोला साहेबांचा भाव साडेचारशे, तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये झाला.
हे वक्ती तीनशे रुपये.
तुम्ही इथं लावून घ्या नंतर
म्हणजे दोनशे रुपये किलो.
ए, मुश्किल आहे ना.
हे,
काय
घ्या सुरुवात करा, मी आहे, चला घ्या सुरुवात करा.
कोंबडी दोनशे रुपये किलो.